हरिनामाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात माऊलींच्या पादुकांचे नीरा नदीत स्नान. संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे भक्तिमय वातावरणात सातारा जिल्ह्यात स्वागत. हरिनामाच्या जयघोषात आणि टाळमृदुंगाच्या गजरात माऊलींच्या पादुकांना नीरा नदीत स्नान करून संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे मोठ्या आनंदाने भक्तिमय वातावरणात सातारा जिल्ह्यात स्वागत झाले. लोणंद येथे 5च्या दरम्यान पुढील 2.5 दिवसांच्या मुक्कामासाठी पालखी सोहळ्याचे आगमन झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने पाडेगाव, तालुका खंडाळा येथे सातारा जिल्ह्यात प्रवेश करताच सातारा जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, मुख्य कार्यकारी अधिकारी यशनी नागराजन यांनी माऊलींच्या पालखीचे स्वागत केले. नीरा नदीतील स्नानाने ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने सातारा जिल्ह्यात प्रवेश केला. पाडेगाव येथे लाखो भाविकांनी माऊलींचे दर्शन घेतले. फडफडणाऱ्या भगव्या पताका, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामात हरिभजनात तल्लीन होऊन वारकरी नाचत होते. भाविकांच्या प्रचंड उत्साहाने माऊलींचा पालखी सोहळा भक्तिरसात चिंब न्हावून गेला होता. पालखी सोहळा लोणंद येथील शासकीय विश्रामगृहात पोचल्यानंतर लोणंद गावच्या वतीने सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य आदी ग्रामस्थांनी पालखी सोहळ्याचे स्वागत केले. तानाजी चौकात पालखी रथातून उतरवून लोणंद ग्रामस्थांच्या वतीने वाजत गाजत पालखी तळावर नेण्यात आली. पालखी तळावर सर्व पालख्या गोलाकार उभ्या होत्या. तत्पूर्वी हरिनामाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात माऊलींच्या पादुकांना नीरा नदीत स्नान घालण्यात आले. पालखी सोहळ्याचे चोपदारांना 1.25 किलोचा राजदंड देण्यात आला. सायंकाळच्या समाज आरतीनंतर लोणंद मुक्कामी पालखी सोहळा विसावला. नंतर पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भाविकात मोठा उत्साह दिसून आला. पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला असून वेगवेगळ्या पथकांद्वारे फलटणपर्यंतच्या बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.